नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. ठरलं, उद्या गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट अंतरवाली सराटीतून सकाळी 10 वाजता निघायचं, 28 तारखेला संध्याकाळी मुंबईच्या आझाद मैदानावर पोचायचं आणि 29 ऑगस्टला उपोषणाला बसायचं आणि मराठ्यांचं आरक्षण घेऊनच माघारी निघायचं. पण हे सगळं ठरलं आणि यामध्ये खोडता घातला गेला. आज स्पष्टपणे जी एक याचिका उच्च न्यायालयाच्या खंडपीठात दाखल झाली, त्या निर्णयात त्या याचिकेवर जी सुनावणी झाली त्यामध्ये कोर्टानं निर्णय दिलाय की मनोज जरांगे यांना आझाद मैदानावर पूर्व परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही. त्यासाठी त्यांनी पर्यायी मागणीचा, पर्यायी मैदानाचा, पर्यायी जागेचा वापर करावा आणि तशी परवानगी किंवा तसा पर्याय राज्य सरकारनं मनोज जरांगेंना उपलब्ध करून द्यावा. आता जरांगेंना जेव्हा ही माहिती कळाली की कोर्टाकडून आपल्याला आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी मिळाली नाही, त्यानंतरही त्यांनी आम्ही आझाद मैदानावर जाणारच, लोकशाही मार्गानं शांततेनं आंदोलन करणारच, आम्ही या मागणीवर ठाम आहोत असा इशारा दिलाय. त्यामुळं आता सरकार समोर पेच निर्माण झालाय, कारण की उद्या गणपती पण बसतायत आणि जरांगे पण परवा बसतायत. त्यामुळं या ठिकाणी उद्या गणरायाचं आगमन आहे आणि जरांगेंच्या आगमनाला मुंबईत सुरुवात होणार आहे. आता नेमकं करायचं काय? आज सकाळीच जरांगेंकडे मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक OSD Rajendra Sable देखील येऊन गेले, त्यांना भेटून गेले. पण जरांगेंनी त्यांच्या सोबत बंद दाराआड चर्चा न करता मीडिया समोर खुली चर्चा केली आणि स्पष्ट सांगितलं, आज रात्री जरी 10 वाजेपर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी झाली तरी देखील आम्ही मुंबईला येत नाही, पण जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्या सकाळी अंतरवाली सराटीतून आम्ही निघणार म्हणजे निघणार. त्यामुळे माझा आजचा लाईव्हच आहे, जरांगे Manage होत नसतो. 7 उपोषण, 72 दिवस उपाशी, थकलंय तरी लढतंय समाजासाठी. मनोज जरांगे ज्यांनी एकदा ठामपणे ठरवलंय की आता आपल्याला निघायचंय, 15 ते 20 लाख गाड्या तयार आहेत, तितकीच माणसं बहुधा त्याही पेक्षा जास्त मराठी आंदोलक मुंबईकडे कूच करायला तयार आहेत. काही माणसं तर आझाद मैदानाच्या अवतीभोवती काल रात्रीच पोहोचली असं जरांगेंनी स्पष्ट सांगितलं. कालच त्यांनी या संदर्भातला अल्टिमेटम दिला होता की उद्याचा म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे, जे काही सरकारला करता येईल ते सरकारनं करावं, आम्ही काही मुंबईला येत नाही.
आज सकाळी त्याच उद्देशानं सरकारचे दूत म्हणून किंवा मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक या ठिकाणी राजेंद्र साबळे देखील प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेले, पण ते जाऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना जे काही आंदोलनाच्या माध्यमातून जरांगेंना सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलं. पण एकंदरीतच या सगळ्याच गोष्टींमध्ये एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की राजेंद्र साबळे यांना जी काही मध्यस्थीसाठी पाठवण्यात आलं ती पूर्णपणे निष्फळ ठरलेली आहे. कारण आतापर्यंत या ठिकाणी जरांगेंना आतापर्यंतच्या आपण ज्या काही सगळ्या घडामोडी पाहिलेल्या आहेत त्यामुळे अनेक जण चर्चा करायला त्यांच्यासोबत आले, पण या चर्चेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत एकही व्यक्ती पोहोचू शकली नाही. पोहोचली, मेसेज दिला तरी काही उपयोग झाला नाही, कारण की जरांगे Manage होत नाही. जरांगे कायम ठाम राहतात, ते त्यांच्या भूमिकेवर ओपनली चर्चा करतात, मीडिया समोर चर्चा करतात. काही हो, जे काही असेल ते समोरासमोर व्हायला पाहिजे अशीच त्यांची इच्छा असते आणि त्यानुसारच त्यांनी आज राजेंद्र साबळे यांच्या सोबत मीडिया समोरच चर्चा केली आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की एक मुळात पहिला मुद्दा हा की तुम्ही आम्हाला एक स्वतंत्र मार्ग द्या, त्या स्वतंत्र मार्गाने आम्ही मुंबईत येतो, शांततेत येतो, आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. यावेळी जरांगेंकडून त्यांच्या मार्गाचा नकाशा देखील स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे यांनी मागितला. त्यावर जरांगेंनी देखील आमचा निरोप सीएम साहेबांपर्यंत पोहोचवा असं देखील म्हटलं. इतकंच नव्हे तर यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की रात्री 10 पर्यंत वेळ देतो, जर आमच्या मागण्यांची अंमलबजावणी झाली तर आम्ही काही मुंबईला येत नाही. आता यावेळी त्यांनी आणखी काही महत्वाचे खुलासे केले की मराठा आणि कुणबी एकच आहेत हे 58 लाख नोंदी समोर आल्यावर अनेक सरकारी दस्तावेज उपलब्ध झाल्यानंतर देखील का केलं जात नाहीये? आरक्षणाच्या निर्णयाची अंमलबजावणी करा, लगेच 3 लाख ट्रक गुलाल भरून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर त्या ठिकाणी टाकतो, त्यांनी बघितली नसतील इतकी फुलं त्यांच्यावर उधळतो, Maharashtra तले सगळे जेसीबी बोलावून सगळीकडे फुलं उधळतो, पण मतभेद नाराजी असेल तर माझ्याशी ठेवा, ती समाजाच्या माथ्यावर मारू नका, मला जातीसाठी जेलमध्ये टाका, मी सडायला तयार आहे. यावेळी जरांगेंनी भावना विवश होऊन त्यांना हे देखील स्पष्ट केलं की माझं रक्त आतापर्यंत जाळून गेलंय, हाडाला अक्षरशः शिरा चिकटल्यात, हाताला खड्डे पडलेत, मी कधीही मरू शकतो, मी माझ्या समाजाचा थोड्या दिवसांचा पाहुणा आहे, तरीही झटतोय. आझाद मैदानात गणेशोत्सव काळात एकही मिरवणूक निघत नसते आणि त्यामुळं आमचा अडथळा त्यांना होणार नाही. संध्याकाळपर्यंत या संदर्भात आम्हाला सांगा. साबळे यांनी या संदर्भातला निरोप मुख्यमंत्र्यांकडे द्यावा असं जरांगेंनी स्पष्ट केलं. आता हे सगळं घडलं असलं तरी महत्वाचा मुद्दा आहे की यानंतर लगेच आता एक बातमी झळकली की हायकोर्टामध्ये एक याचिकाकर्ते गेले होते, त्यांचे वकील महेंद्र रत्ना यांनी असं स्पष्ट केलंय की हायकोर्टानं जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास मनाई केलेली आहे. मुळातच ही जी प्लेस आहे एकतर छोटी प्लेस आहे आणि या ठिकाणी जरांगेंसोबत येणारे मराठा आंदोलकांची संख्या त्या मानानं फार मोठी आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी अनेक ऑफिसेस आहेत, शिवाय मंत्रालय, हायकोर्ट आहे आणि अशा ठिकाणी गणेशोत्सव काळात जर मराठ्यांची एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली, आंदोलकांची गर्दी झाली, तर इथल्या स्थानिक जे मुंबईकर आहेत, राईट टू लाईफ, त्यांचा जो जगण्याचा अधिकार आहे त्यामध्ये कुठेतरी हॅम्पर होऊ शकेल. त्यामुळे जरांगेंना दुसरा पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा. शिवाय या संदर्भामध्ये हायकोर्टानं जी आणखी एक भूमिका मांडलेली आहे त्यामध्ये असं स्पष्टपणे म्हटलंय की गणेशोत्सव काळात या ठिकाणी मुंबईत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी तसेच कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं मुंबई आझाद मैदानाऐवजी नवी मुंबई येथील खारघर येथल्या जागेचा पर्याय उपलब्ध करून द्यावा. राज्य सरकारला तसे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत. शिवाय या आंदोलनाविरुद्ध जनहित याचिका जी दाखल करण्यात आली त्याच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्यापुढे जी सुनावणी झाली त्यामध्ये याचिकेत जरांगेंना प्रतिवादी करण्याची देखील सूचना याचिकाकर्त्यांनी त्यामध्ये केली आहे. गणेशोत्सवात मराठा आंदोलकांची गर्दी होईल, मुंबईकरांची गैरसोय होईल, पोलिसांवर आधीच बंदोबस्त गणेशोत्सवातला, त्यात आंदोलक येणार, त्यामुळे अधिक ताण होईल आणि त्यामुळे अर्थातच या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वेगळाच गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जरांगेंनी संबंधित यंत्रणेकडे या ठिकाणी परवानगी मागावी आणि तिथल्या ठिकाणी जाऊन शांततेत आंदोलन करावं. या संदर्भात जरांगेंना देखील नोटीस जाणार आहे आणि या प्रकरणाची सुनावणी आता 9 सप्टेंबर रोजी होणार आहे. आता हे झालं हायकोर्टानं मांडलेलं सगळं निरीक्षण, हायकोर्टाने दिलेला आदेश. आता यावर जरांगेंनी काय स्पष्ट केलंय ते देखील समजून घेणं महत्वाचं आहे. जरांगेंचं म्हणणं असं आहे की हायकोर्टानं परवानगी जरी नाकारली असली तरी मात्र आम्ही मुंबईला जाण्यावर ठाम आहोत आणि नवी मुंबई खारघर देताय आम्हाला तुम्ही, मग आझाद मैदान का नाही?
एकतर लोकशाही मार्गाने आणि शांततेनं आम्ही आंदोलन करणार आहोत. यावेळी जरांगेंना मीडियानं विचारलं देखील की मुळातच तुम्ही पूर्वपरवानगी घेतली आहे का, तर त्यांनी असं म्हटलं की त्या ठिकाणी व्यासपीठ उभारण्याचं पण काम चालू आहे, मग ते पूर्वपरवानगीशिवाय उभारलं जातंय का? याचा अर्थ जरांगेंनी कुठंतरी या ठिकाणी आपल्या तिथले जे वकील बांधव आहेत त्यांना निश्चितपणे या संदर्भामध्ये सगळी माहिती दिली असावी आणि परवानगी घेतली असावी, हेच याच्यातून सूचित होतं. शिवाय जरांगेंनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आता हायकोर्टानं जो आदेश दिलेला आहे, पण आमचा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार आहे, संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्यामुळे आमचे वकील बांधव तिथे जाऊन आमची देखील बाजू मांडतील. शिवाय हा सगळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खेळ आहे, सरकारचा खेळ आहे. ऐनवेळी आमच्या आंदोलनाच्या दरम्यान सरकारच हायकोर्टात गेलं, ही याचिका दाखल केली आणि हा सगळा प्रकार घडवून आणला, असं त्यांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. आता जर न्यायालय त्यांचं आहे तर न्यायालय आमचं पण आहे, न्यायदेवता 100% आम्हाला या ठिकाणी न्याय देणार आणि 100% आम्हाला परवानगी देणार असा विश्वास देखील जरांगेंनी यावेळी व्यक्त केला. या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर जरांगेंची जी आंदोलनं आतापर्यंत झाली यावरनं हेच क्लिअर होतं की जरांगे यांनी आतापर्यंत जी काही आंदोलनं केली त्या दरम्यान जी काही सरकारची शिष्टमंडळ आली, चर्चा, GR या सगळ्या दरम्यान जरांगे कधीही कुणाला मॅनेज झाले नाहीत. जरांगे मॅनेज होत नाहीत, ते पक्क्या शब्दाचे आहेत, सच्च्या मनाचे आहेत आणि म्हणून मराठ्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि तोच विश्वास आता कुठेतरी दिसतोय. कारण जेव्हा जरांगेंनी आता मध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि नंतर ऐनवेळी तो युटर्न घेऊन निवडणूक न लढवण्याचा निर्णय झाला, त्या दरम्यान कुठेतरी त्यांच्यावर मराठा नाराज झाले की काय हा प्रश्न होता. शिवाय वाशीमध्ये जे काही हाती पडलं त्याच्यावरच गुलाल उधळून जरांगे खुश होऊन अंतरवाली सराटीला आले आणि मग हातात काही नाही लागलं म्हणून पुन्हा उपोषण सुरू केली. म्हणून आता जरांगेंपासून मराठा समाज दूर जातोय की काय हा देखील प्रश्न उपस्थित झाला. पण हे सगळं खोटं ठरलं, कारण जरांगेंनी आताच्या या गेल्या 3-4 महिन्यांमध्ये पुन्हा एकदा जी मोठ बांधली आणि जिल्ह्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन ज्या काही सभा घेतल्या, पुन्हा एकदा मराठा एकवटले त्यांच्याकडे, याच्यातून हे चित्र क्लिअर होतंय की जरांगे जसे मागच्या वेळी 20 जानेवारी 2024 ला अंतरवाली सराटीतून मुंबईला निघाले होते, किमान त्याही पेक्षा जास्त लोक, जास्त आंदोलक यावेळी त्यांच्यासोबत असतील असं चित्र दिसतंय. परवा बीडच्या मांजर सुभ्याची जी बैठक झाली, इशारा बैठक, त्यावेळी सुद्धा जी आपण गर्दी पाहिली याच्यावरनं हे क्लिअर होतंय. आणि मुळात या ठिकाणी जरांगेंवर आरोप देखील झाले की यांना कुठून पैसा होतोय, कुठून फंडिंग येतंय वगैरे. तर काही माहिती जी काही हाती मिळाली त्यानुसार जर आपण पाहिलं तर अनेक मराठ्यांनी त्यांना या कामात वर्गणी देखील दिलेली आहे, कुणी आपल्या गाड्या दिलेल्या आहेत, कुणी त्यात पेट्रोल टाकण्यासाठी, कुणी आर्थिक मदत केलेली आहे, 25,000, 10,000, 2,000, जशी ज्याची ऐपत आहे त्यानुसार.
आणि मराठ्यांचा जरांगेंवर विश्वास का बसला? तर या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये जे काही मराठा कुणबी किंवा कुणबी सर्टिफिकेट जे काही मिळालं त्यामुळं काही जणांचा आरक्षणात ओबीसी गेल्यानं त्याचा फायदा झाला. शिवाय त्यामुळं त्यांना कुठेतरी नोकरी व्यवसायात फायदा झाला, शिवाय शिक्षणात फायदा झाला आणि यामुळे जरांगेंवर त्यांचा विश्वास बसत गेला. आणि यापुढे जर आपल्याला पूर्णपणे ओबीसी प्रवर्गात सामावून घेतलं गेलं तर निश्चितपणे आपली आर्थिक उन्नती होऊ शकते हे मराठ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे आता मराठे पुन्हा एकदा जरांगेंच्या बाजूने उभे राहिलेत हे याच्यातनं तरी क्लिअर होतंय. आणखी एक महत्वाचा इथं या ठिकाणी मुद्दा म्हणजे जरांगे ज्या ज्यावेळी आंदोलनं करतात त्या त्यावेळी ते आंदोलन स्वतःच्या शारीरिक झीज होईल अशा अँगलने विचार करतात, दुसऱ्या कुणाला त्रास देत बसत नाहीत. म्हणजे ते स्वतःच आंदोलनात असतात. म्हणजे तुम लढो हम कपडे संभालते हे अशी जरांगेंची भूमिका नसते. जरांगे स्वतःच उपोषणाला उतरतात. आता देखील त्यांनी म्हटलेलं आहे तुम्ही फक्त 3 दिवस तिथं या, म्हणजे 27ला निघायचं, 28ला मधला प्रवास, 29ला फक्त मला तिथे नेऊन सोडा, परत तुम्ही घरी गेलात तरी चालेल, असं स्वतः जरांगे म्हणतायत. मी एकटा लढायला तयार आहे. आणि आता जरांगेंनी जी OSDंना सांगितलेलं आहे ते तर अतिशय भावना विवश करून टाकणारं वाक्य होतं की माझ्या हाडांना शिरा चिकटलेल्या आहेत, हाताला खड्डे पडलेले आहेत, रक्त पुरं जाळून निघालंय माझं, मी मराठा समाजासाठी थोड्या दिवसांचा पाहुणा म्हणून शिल्लक आहे, तरी झटतोय असं जरांगेंनी म्हटलंय. अर्थात त्यांचा कुठेही वैयक्तिक स्वार्थ यामध्ये दिसत नाहीये, समाजासाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणून जरांगेंवर मराठ्यांचा विश्वास बसलेला आहे हे याच्यातनं क्लिअर होतंय. अर्थात आता जरांगे याच्यातून काय मार्ग काढणार आहेत, ते खारघरला जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत का आझाद मैदानावर जाऊन धडकण्याचा प्रयत्न करणार आहेत? यात गुणरत्न सदावर्ते म्हणाले की आता त्यांना नो एंट्री आझाद मैदानात, जर ते आले तर कदाचित सरकारला कायदेशीर कारवाई करावी लागू शकते. त्यामुळे आता जरांगे साधक बाधक विचार करून निश्चितच याबद्दल निर्णय घेतील. पण महत्वाचा मुद्दा हाच आहे की आतापर्यंत जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी काय केलं याचा जर विचार केला तर जरांगेंनी 29 ऑगस्ट 2023 पासून ते आतापर्यंत 7 आंदोलनं केली, 7 उपोषणं केली आणि महत्वाचं म्हणजे या 2 वर्षांमध्ये त्यांनी जी उपोषणं केली त्यातले 72 दिवस ते उपाशी राहिलेले आहेत. आता एवढी व्यक्ती स्वतःची शारीरिक झीज करून, स्वतःला शारीरिक मानसिक त्रास करून घेऊन एखाद्या समाजासाठी 72 दिवस उपाशी राहू शकते, अन्नाशिवाय राहू शकते. या दरम्यान त्यांना सलाईन लावण्यात आल्या तर शेवटच्या उपोषण मला अजूनही आठवत आहे, सलाईन लावून उपोषण करण्यात काही अर्थ नाही म्हणून त्यांनी उपोषण बंद केलं. याचाच अर्थ ते किती त्यांच्याशी, त्यांच्या संपूर्ण या जो काही ठरलेला आहे त्यांचा निर्धार जो आहे त्याच्याशी किती प्रामाणिक आहेत, ऑनेस्ट आहेत, हेच याच्यातून दिसून होतं आणि त्यामुळेच मराठा समाज त्यांच्याकडे आकृष्ट झालेला आहे. आता मुळात या सगळ्या याच्यात जर आपण पाहिलं तर जरांगेंकडं साधारण आता जर आपण पाहिलं तर या 29 ऑगस्टला त्यांनी पुकारलेल्या पहिल्या उपोषणाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे 29 ऑगस्ट 2023 ते 29 ऑगस्ट 2025. आता या दरम्यान त्यांच्यावर असा देखील आरोप झाला, मग गणेशोत्सव त्या दरम्यान येतोय हे जरांगेंना ठाऊक नव्हतं का आणि वगैरे असं तसं. पण मुळात जरांगेंनी किंवा जरांगेंच्या सगळे जे त्यांच्या सोबत आहेत, एकालाही कॅलेंडर माहित नाही का, एकालाही गणपती कधी आहे माहित नाही का? सगळ्यांना माहित होतं. मुळात 29 ऑगस्टच का, तर अंतरवाली सराटीची जी तारीख होती 29 ऑगस्ट, ती तारीख त्यांनी यावेळी निवडलेली आहे, जेणेकरून पहिलं उपोषण जसं या ठिकाणी MAHARASHTRA सरकारला त्याची दखल घ्यावी लागली तशीच दखल या दिवशी घेतली जाईल, याच उद्देशानं फक्त 29 ऑगस्ट असावी असा माझा अंदाज आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी जी काही 7 उपोषणं केली त्यात 72 दिवस उपाशी, तरी देखील 8वं उपोषण लढण्यासाठी ते तयार आहेत, 8वं उपोषण करण्यासाठी तयार आहेत. म्हणजे विचार करा, या दरम्यान त्यांना किती वेळा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं, कितीतरी वेळा सभांमध्ये भाषण करताना त्यांना भोवळ आल्यानंतर त्यांना थांबावं लागलं. अशा परिस्थितीत देखील जरांगे 8वं उपोषण करण्याची ताकद राखतायत, म्हणजे त्यांचा निर्धार किती ठाम आहे आणि ते समाजाशी किती एकनिष्ठ आहेत हे याच्यातनं क्लिअर होतं. मुळात 7 उपोषणं, 72 दिवस उपाशी, थकलंय तरी लढतंय समाजासाठी, यामुळेच जरांगेंकडे मराठा समाज मोठ्या पद्धतीनं आकृष्ट झालाय, आकर्षित झालाय आणि त्यांच्या मागे उभा राहिलाय. आता प्रत्येक उपोषणाची जर आपण क्रमवारी पाहिली या ठिकाणी तर खरं म्हणजे ते किती किती दिवस कधी कधी उपाशी राहिलेत हे बघितल्यानंतर खरं म्हणजे आपण थक्क होतो. आपल्याला आठवत असेल पहिलं उपोषण अंतरवाली सराटी 29 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023, म्हणजे तब्बल 17 दिवस ते उपाशी राहिले होते. याच उपोषणामध्ये आपल्याला आठवत असेल की त्या ठिकाणी लाठीमार झाला, गोळीबार झाला असा त्या ठिकाणी आरोप करण्यात आला 1 सप्टेंबर 2023 मध्ये, आणि पोलिसांकडून झालेला हा लाठीचार्ज, त्यामुळे हे उपोषण अख्ख्या MAHARASHTRA त भारतापर्यंत पोहोचलं. नंतर मराठा आरक्षणाचं वादळ राज्यभरात पोहोचलं. 17 दिवसांनंतर स्वतः मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे यांचं उपोषण थांबवलं, आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. सरकारनं नोंदींच्या आधारे मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र वाटप करत काही पावलं पुढे टाकली, पण त्यानंतर प्रक्रिया पुन्हा एकदा थंडावली आणि सरकारनं दिलेली आश्वासनं शब्द फिरवला असा आरोप करत जरांगेंनी दुसरं उपोषण सुरू केलं. हे दुसरं उपोषण होतं 25 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2023 हे 9 दिवस उपोषण चाललं. यामध्ये 30 ऑक्टोबर 2023 ला आपल्याला आठवत असेल माजलगाव बीड या ठिकाणी काही जाळपोळ झाली, हिंसाचार देखील झाला. त्यानंतर सरकारनं शिष्टमंडळ पाठवलं आणि शिष्टमंडळाच्या माध्यमातून एक लेखी निवेदन जरांगेंना दिलं आणि उपोषण मागं घ्यायला लावलं. राज्य सरकारनं त्यांना आश्वासन दिलं की मराठा समाजात ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ओबीसी आरक्षणाचा लाभ त्यांना घेता येणं शक्य होईल. आता मुळातच हे सगळं जरी म्हटलं असलं तरी त्या ठिकाणी सरकारकडून या कामामध्ये दिरंगाई होत असल्याचं मनोज जरांगेंच्या लक्षात आल्यानंतर जरांगेंनी जसं आता वातावरण निर्माण केलेलं आहे तसं वातावरण त्यावेळी निर्माण केलं आणि सगळे मराठे एकत्रित करून 20 जानेवारी 2024 ला अंतरवाली सराटी येथून अनेक लाखो मराठ्यांसकट ते Mumbai कडे रवाना झाले. या दरम्यान आपल्याला आठवत असेल ते ज्या मार्गातनं आले त्या मार्गात अनेक समाजाचे बांधव, विविध धर्माचे बांधव त्यांच्या आंदोलनासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी रस्त्यांवर उपस्थित होते. अनेकांनी अक्षरशः त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांची सेवा केली, त्यांच्या अन्नपाण्याची सोय केली, त्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था केली. नंतर 27 जानेवारी 2024 ला वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांनी एकत्रितपणे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. एकनाथ शिंदे यांनी शासन आदेश आणि पत्र जरांगेंना सुपूर्द केला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जरांगेंनी उपोषण सोडलं. मग 20 फेब्रुवारी 2024 ला राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक एकमतानं मंजूर करून घेतलं. यानंतर शासन निर्णय जारी झाला. 26 फेब्रुवारी 2024 पासून राज्यात सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये 10% मराठा आरक्षण लागू झालं. पण पुढे नंतर मात्र वारंवार मुदत वाढवून मागत सरकारच्या शिष्टमंडळानं कायदेशीर अडचणी सांगितल्या. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला वेळ सरकारनं काही पेच सोडवण्यासाठी कारणी लावला, पण वरवरची मलमपट्टी याच्या पलीकडे काही घडलं नाही. मग मात्र जरांगेंनी तिसऱ्या उपोषणाचं हत्यार उपसलं.
10 फेब्रुवारी 2024 ते 26 फेब्रुवारी 2024 हे उपोषण देखील 17 दिवस चाललं. सरकारनं या आधीचं उपोषण संपवलं, तेच यावेळी देखील घडलं. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारला वेळ दिला, उपोषण मागं घेतलं आणि राज्यभरात संवाद दौरे करत आरक्षणाची धग कुठेही कमी होणार नाही याची काळजी घेतली. सरकारला वेळ देण्याची कारणं पटवून देखील दिली. परिणामी जरांगे पाटील यांच्यावर विरोधकांकडून हल्ले, किती शाब्दिक हल्ले झाले तरी समाजाचा त्यांच्यावरचा विश्वास मात्र अढळ होत गेला. नंतर तरी देखील सरकारच्या हालचाली काही पूर्ण होईनात, आश्वासने काही पाळली जात नाहीयेत. त्यामुळे मात्र जरांगेंनी 4 जून 2024 ते 14 जून 2024 या कालावधीत चौथं उपोषण सुरू केलं. अर्थात हे उपोषण देखील 10 दिवस चाललं. पुन्हा एकदा सरकारला वेळ देत जरांगे यांनी मराठा समाजात जनजागृतीचं काम सुरू ठेवलं. पण इकडं सरकारनं दिलेल्या आश्वासनांची गाडी काही पुढे सरकली नाही. उलट मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ओबीसी भाजपच्या नेत्यांना अंगावर सोडल्याचा आरोप करण्यात आला. राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरांगे यांच्या निशाण्यावर त्यावेळी राहिले. फडणवीस हेच मराठा समाजाला आरक्षण मिळवून देत नाहीत, त्यांनी ठरवलं तर आरक्षण मिळू शकतं असं जरांगे पाटील यांनी जाहीरपणे बोलून देखील दाखवलं. मराठा आरक्षणासारख्या सामाजिक विषयाला राजकीय वळण देत तो चिघळत ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न अधिक राहिलाय असं जरांगे यांचा आरोप आजही कायम आहे. सरकारला दिलेली वेळ संपली की पुन्हा उपोषण हे धोरण मात्र जरांगेंनी कायम ठेवलं. नंतर सरकारला पुन्हा एकदा इशारा देण्यासाठी जरांगेंनी पाचवं उपोषण सुरू केलं. तारीख होती 20 जुलै 2024 ते 24 जून 2024. हे 4 दिवसांचं उपोषण चाललं. पुन्हा एकदा सरकारच्या आश्वासनानंतर जरांगे पाटलांनी ते उपोषण मागं घेतलं. वर्षभरात 5 उपोषणच झाली तरी देखील मराठा आरक्षणाचा प्रश्न मात्र कायम राहिला. नंतर मात्र जरांगेंनी 17 सप्टेंबर, जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून ओळखला जातो तो दिवस, त्याच दिवसाच्या पार्श्वभूमीवर म्हणजे 16 सप्टेंबर 2024 ला उपोषण, सहावं उपोषण सुरू केलं. ते सहावं उपोषण जे सुरू केलं 16 सप्टेंबर 2024 ते 25 सप्टेंबर 2024 इथपर्यंत चाललं. हे उपोषण 9 दिवसांचं होतं. सलाईन लावून उपोषण करण्यात काही अर्थ नाही असं म्हणत त्यांनी हे उपोषण सोडलं. नंतर 25 जानेवारी 2025 ला त्यांनी सातवं उपोषण सुरू केलं. हे उपोषण 6 दिवस चाललं. 30 जानेवारी 2025 ला पुन्हा एकदा सरकारकडून लेखी आश्वासन देण्यात आलं. यावेळी आमदार सुरेश धस, त्यांच्यासोबत खासदार बजरंग सोनावणे, प्रकाश सोळंके असे बरेच जण उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत जरांगेंनी हे उपोषण सोडलं. पण हे उपोषण जरी सोडलं असलं तरी मात्र त्याच वेळी त्यांनी आता जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही मुंबईला जाणार असा इशारा त्यांनी दिला. आणि अखेर आता 30 जानेवारीला त्यांनी जो इशारा दिला होता तो उद्या 27 ऑगस्टला प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी ते Mumbai कडे निघतायत. याचाच अर्थ या मधल्या 6 ते 7 महिन्यांमध्ये जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य सरकारकडून झाल्या नाहीत. मध्ये मग बरंच घडलं, बरंच सत्तांतर झाली, काय काय घडलं, पण या सगळ्या दरम्यान जरांगेंच्या मागण्या आहेत तशाच राहिल्या. शेवटी त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जरांगेंनी आता ठरवलंय की काही झालं तरी या ठिकाणी आता निघायचं ते म्हणजे Mumbai ला, आणि कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करून मराठा आरक्षण घेऊनच यायचं. पण आता जरांगेंसमोर जे पेच निर्माण झालेत ते महत्वाचे आहेत, ते म्हणजे हायकोर्टानं दिलेला आदेश. हायकोर्टानं आझाद मैदानावर जरांगेंना आंदोलन करण्यास मनाई केली. राज्य सरकारनं त्यांना दुसऱ्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी, त्या ठिकाणी जरांगेंनी आपल्या आंदोलनाचा अधिकार पार पाडावा, उपोषण करावं. पण आता जरांगे आझाद मैदानावर जाण्यास ठाम आहेत का? तर हो, त्यांनी होकार दिलेला आहे, आम्ही जाणार म्हणून. पण आता जर जरांगेंनी आझाद मैदानावर जर जायचं ठरवलंच तर मात्र मग या आंदोलनाला कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय असं बघता येईल, आणि मग तसं झालं तर निश्चितपणे सरकार यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतं. त्यामुळं आंदोलनाचा जो मूळ गाभा आहे, जे तिथं जाऊन आरक्षणासाठी उपोषणाला बसायचंय, तो मात्र पूर्णपणे चिघळू शकतो, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि जर दुसरं एखादा पर्यायी जागा जर मिळाली आणि त्या ठिकाणी जरांगे उपोषणाला बसले तरी काही हरकत नाहीये, कारण खारघर काय किंवा आझाद मैदान काय, जरांगेंसोबत जे मराठा चाललेले आहेत, जी ताकदीनं त्यांचे उभे राहिलेले, ते तिथं देखील जाऊन आपला आवाज उठवू शकतात. कारण जरांगेंनी मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू करून अख्खं मंत्रिमंडळ जर त्यांनी तिथं आणलं असेल तर इथे खारघर ज्या प्रत्यक्षात Mumbai च्या जवळ आहे, नवी Mumbai तलंच ठिकाण आहे, त्या ठिकाणी देखील ते सरकारला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणू शकतात. त्यामुळे आता जरांगेंचा पर्याय जरांगेंनी निवडायचा आहे. हे आंदोलन कोर्टाचा आदेश डावलून आझाद मैदानावर जाऊन पूर्णपणे या आंदोलनाची धार कमी करून घ्यायची आहे की खारघरला जाऊन हे आंदोलन पुन्हा आहे त्याच ताकदीनं उभं करायचं आहे. अर्थात पर्याय जरांगेंच्या हाती आहे, जरांगेंनी निवडायचा आहे. कारण जरांगे Manage होत नसतो. 7 उपोषणं, 72 दिवस उपाशी, थकलंय तरी लढतंय समाजासाठी. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.